नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय मी तुमच्यासमोर विशद करणार आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र CET sale जे मार्फत आपल्याला MBBSपासून फिजिओथेरपीच्या जी काही महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे त्याची प्रक्रिया रिझल्टनंतर पहिल्यांदा MCC through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसच्या पहिल्या राऊंडच्या नंतर आपल्याकडे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होत असते. वास्तविक महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 10 ते 11 कॅटेगरीमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये ओपन, EWS, OBC, SEBC, OBCमधलाच एक पोट प्रकार SBC एक आहे. त्यानंतर जे काही NT 1 2 3 आणि VJ अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये त्याचं वर्गीकरण होत असतं. वास्तविक या कॅटेगरीमध्ये ओपन या कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारचं कॅटेगरी डॉक्युमेंट आवश्यक नसते, परंतु OBC, SEBC, SBC, VJ, NT 1 2 3 या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र कास्ट सर्टिफिकेट, ज्याला आपण जात प्रमाणपत्र असं म्हणतो, आणि नॉन क्रिमी लेअर किंवा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हणतो आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. आज आपण नॉन क्रिमी लेअर या सर्व विद्यार्थ्यांसाठीच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक जो काही NEET 2024च्या ॲडमिशन प्रक्रियेच्या पूर्वी 20 सप्टेंबर 2024 रोजी एक GR म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशन किंवा शासन निर्णय आपल्याला प्रसिद्ध झालेला होता आणि त्यानुसार जे विद्यार्थी 8 लाखाच्या वरती उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमी लेअर मिळत नव्हतं, तो प्रक्रिया आता यावर्षीपासून 2024पासून चेंज झालेली आहे. वास्तविक हा जर विचार करायला गेलं की जे कॅटेगरी OBC, SBC, SEBC, NT 1 2 3 आणि VJ या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमी लेअर असणं आवश्यक आहे. नॉन क्रिमी लेअरला आपण उन्नत गटात समाविष्ट नसण्याचे प्रमाणपत्र किंवा प्रगत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हणतो. 2024च्या पर्यंत आपल्याला नॉन क्रिमी लेअरसाठी जे काही क गटामध्ये म्हणजे काही क्लास 3 कॅटेगरीमध्ये असणारे जे कर्मचारी होते अशा विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा त्यांना नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळत होतं, परंतु त्याचा जो फीजमधला लाभ आहे तो मिळत नव्हता.
GR 20 September 2024 नुसार VJ पासून ते OBCपर्यंत, म्हणजेच ज्यांना नॉन क्रिमी लेअर लागतं आहे, म्हणजे OBCला पण लागतं आहे, SBC, SEBC ज्याला मराठा आरक्षण म्हणूया, VJ, NT 1 2 3 या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता असते. आणि NEET 2024पासून या नॉन क्रिमी लेअर असणाऱ्या विद्यार्थ्यांना 8 लाखापेक्षा जरी उत्पन्न जास्त असेल तरीसुद्धा तुमची अट रद्द झालेली आहे. म्हणजे तुम्हाला 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल तरीसुद्धा नॉन क्रिमी लेअर मिळू शकतं. म्हणजे तुम्हाला कॅटेगरीमधलं मेरिटमधलं बेनिफिटमध्ये सीट आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. त्याचबरोबर जरी समजा 2013मध्ये जो क गटामध्ये क गट म्हणजे क्लास 3 ऑफिसर असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा वरती असेल तर अशा विद्यार्थ्यांना नॉन क्रिमी लेअर मिळत होतं, परंतु फीमध्ये माफी मिळत नव्हती. ती 2024पासून ज्या शासन निर्णयानुसार ज्या विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमी लेअर आहे आणि ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा फीमध्ये माफी मिळणार आहे. मग त्यामध्ये OBC आणि SEBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या मुलांना 50% फी माफी होत असते आणि मुलींना मात्र सर्वच मुलींना 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींना हे 10% एवढं फीज भरावी लागत असते. तर ही जी 8 लाखाची मर्यादा आहे ती हटवलेली आहे. त्यामुळे जे VJ NT 1 2 3 या कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर SBC या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमी लेअर असेल आणि उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला 8 लाखाची मर्यादा काढून टाकलेली आहे. नॉन क्रिमी लेअर तुम्हाला मिळू शकतं, त्याचबरोबर कॅटेगरीमधलं मेरिटमधलं बेनिफिट मिळू शकतं, त्याचबरोबर कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिटसुद्धा मिळू शकतं. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन ओपन EWS, त्याचबरोबर SBC, OBC, SEBC, VJ, NT 1 2 3 या सर्व कॅटेगरीच्या मुलींसाठी हे 10% एवढी फीज आपल्याला भरायची आहे. फक्त डेव्हलपमेंट फीज भरायची आहे. ट्युशन फी पूर्णतः माफ आहे, एक्झामिनेशन फीसुद्धा पूर्णतः माफ आहे. कारण हा जो निर्णय आहे शासनाचा तो मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय आहे. परंतु OBC open विद्यार्थी, त्याचबरोबर EWS विद्यार्थ्यांच्या 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे आपल्याला 10% म्हणजे सॉरी 50% एवढी फीज भरावं, निम्मी फीज भरावं लागणार आहे. आणि 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र इकडे आपल्याला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. त्याचबरोबर VJ कॅन्डिडेटच्या VJ असेल NTBC या कॅटेगरीच्या मुलांना किंवा मुलींना, SBCच्या मुलांना किंवा मुलींनासुद्धा तुम्हाला 2024पासून फक्त 10% फीज भरावी लागणार आहे. हा GR 20 September 2024ला निघालेला होता आणि यावेळेसपासून सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये विद्यार्थ्यांकडे जरी समजा उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला फीजमधलं किंवा मेरिटमधलं बेनिफिट मिळणार आहे. त्या संदर्भातल्या ह्या डिटेल गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.